बाप काय धामण काय.
तर बघू शकताय खूपच मोठी, कमीत कमी आठ फूट लांबी धामण जातीचा.
कुत्रा मोटर काला हाय म्हणून ते
कळालं का?
आणि मी दुपारी
लेजर फोन द्या करतोय रे.
तुझेच व्हिडिओ बघत होतो मगाशी दुपारी.
हो, ते काळ्या मातीला ना पाट्या मग बसलाय बघ. काय की
मेनकुळीच खात होतो.
खाल्लेलीच आहे त्यानं.
हा, मेनकुळीच खात होतो.
बेंडकोळी त्यानं पकडलेलीच आहे ऑलरेडी.
अजून तोंडातच आहे का?
काय धामणच आहे काय?
हो तोंड हा धामणच आहे ते.
धामणच आहे ना?
हम्म.
नाही तर पुढं
काढ काढ.
सोडली.
आता पळल, सळसळ पळल.
बाप काय धामण काय.
पत्ता काढू का?
तर बघा मित्रांनो, आपण आपल्याच गावच्या वस्तीवरती आलेलो आहे बघा. तर या ठिकाणी संकेत खराडे यांनी आपल्याला कॉल केला बघा. तर बघू शकताय खूपच मोठी, कमीत कमी आठ फूट लांबी असलेली धामण जातीचा साप आपण या ठिकाणी रेस्क्यू केलेला आहे बघा. तुम्ही बघू जातीचा बिनविषारी सर्प तुम्ही बघू शकताय, खूपच तो जाड आहे. तर तो असं पिळा मारतोय बघा हाताला, म्हणजे की झाडावरून पडू नये वगैरे म्हणून तो पिळा मारत असतो.
जवळ जाऊन
तर बघू शकता की किती किती मोठा हा साप आहे बघा, आठ फुटापर्यंत आहे बघा ह्यांचा, तुम्ही बघू शकताय. तर खूपच मोठा आहे, सरासरी बघा दहा ते बारा फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. या सापापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका होत नसतो. तर बघा मित्रांनो, त्याला ओळखायचं म्हणजे बघा त्याच्या हनुवटीच्या खाली आणि वरच्या बाजूला काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतात.
ती कातीन आपल्या दारात टाकले, परवा कातीन टाकले.
माझ्याकडे
मान बारीक आणि शरीर याचं जाड असतं. तर शेपटाकडच्या बाजूला काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते बघा आणि पूर्णपणे बिनविषारी असतो. आठवड्याला सहा ते सात उंदीर खाऊन हा साप आपली मदत करीत असतो बघा. म्हणून याला शेतकऱ्याचा मित्र सुद्धा म्हणलं जातं बघा. या सापामध्ये पाच रंग येतात बघा, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा आणि मेहंदी कलर हिरवट हिरवट जो म्हणतो आपण. तर हा बघा हिरवट हिरवट थोडासा या साईडला तुम्हाला दिसतोय बघा. पूर्णपणे बिनविषारी असणारा साप आहे. या सापाबद्दल बरेच गैरसमज आहेत की हा साप गाई म्हशीचे पायाला पिळा मारून दूध वगैरे पितो, तर पूर्णपणे चुकीचे गैरसमज आहेत बघा. तो आता माझ्या हातातून सुटू शकत नाही, तर मग गाई म्हशीच्या पायाला पिळा मारला तर तो लक्षात घ्या अशक्य गोष्ट आहे ती.
बरोबर.
त्यामुळं कुणीही चुकीचा गैरसमज पाळू नका. हा साप शेपटी वगैरे मारतो असा एक मोठा गैरसमज आहे. तर बघा मित्रांनो, शेपटामध्ये कुठल्याही प्रकारचा काटा सुद्धा नसतो, परंतु एक गैरसमज समाजामध्ये पसरल्यामुळं लोक या सापाला दिसला की मारत असतात. तर कुणीही सापांना मारून निसर्गाचं नुकसान करू नका, एवढीच विनंती आहे सर्वांना. तर बघा, संकेत खर्डे साहेबांचा आपण मनापासून आभारी आहे, त्यांनी आपल्याला निसर्गातील एक जीव वाचवायला मदत केलेली आहे. तर आपण आता याला ठिक्यामध्ये पॅक करून घेऊया.
परवा आपल्या कातीत टाकले दारा.
आता आता आज आहे बाळा, आत
खाली खाली करा टेकवत जमिनीला, मग शिरल.
थांबा थांबा, घालत घालत त्याला बरोबर.
पोत जमिनीला टेकवत पोत.
चला शांतपणे बसायचं. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.